महाराष्ट्रात महायुतीला विधानसभेत स्पष्ट बहुमत मिळालं असतानाही मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी एक आठवड्यानंतर पार पडला. तसेच मंत्रिमंडळाचा विस्तार होऊनही जवळजवळ एक आठवडा पूर्ण झाला, परंतु हिवाळी अधिवेशन संपत आलं तरी मंत्र्यांना खातेवाटप जाहीर झालं नाही. दरम्यान राज्य विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनात पस्तीस हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या मंजूर करण्यात आल्यात. कुठल्या आहेत या मागण्या, कोणत्या विभागाला केवढा निधी मंजूर झालाय ते पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती, बखर लाईव्हमध्ये आपलं स्वागत. नागपूरमध्ये सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात मान्य झालेल्या पुरवणी मागण्यामध्ये महायुतीसाठी निवडणुकीत गेम चेंजर ठरणारी लाडकी बहीण योजना यासाठी चौदाशे कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. तसेच महिला आणि बालविकास विभाग दोन हजार एकशे पंचावन्न कोटी, सार्वजनिक बांधकाम विभाग सात हजार सातशे नव्वद कोटी, उद्योग ऊर्जा कामगार आणि खाण विभाग चार हजार एकशे बारा कोटी, नगर विकास विभाग दोन हजार सातशे चौऱ्याहत्तर कोटी, कृषी आणि पशुसंवर्धन विभाग दोन हजार एकशे चौदा कोटी, ओबीसी विभाग दोन हजार सहाशे कोटी, जलसंपदा विभ-, विभाग दोन हजार एकशे पासष्ट कोटी, वैद्यकीय शिक्षण विभाग दोन हजार एकोणपन्नास कोटी, ग्रामीण विभाग दोन हजार सात कोटी, पाटबंधारे विकास महामंडळ विभाग एक हजार नऊशे कोटी, आदिवासी विकास विभाग एक हजार आठशे तीस कोटी, पणन विभाग एक हजार तीनशे सत्याहत्तर कोटी, तसेच सहकार विभागासाठी एक हजार तीनशे सत्याहत्तर कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलाय. विधानसभेत पुरवणी मागण्यांवरील चर्चेला उत्तर देत उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले, आमदारांनी त्यांच्या भागातील रखडलेल्या कामांसाठी तसेच काही नवीन कामांसाठी निधीची मागणी केली आहे. पुरवणी मागण्यांमध्ये जेवढे प्रश्न मार्गी लावता येतील तेवढे आम्ही लावू. काही मोठ्या बाबींची पुढील अर्थसंकल्पात तरतूद करू. यासोबतच प्रत्येक आमदारांनी उपस्थित केलेले प्रश्न व मागणीला लेखी उत्तर देण्याचे निर्देशही विभागाला दिले जातील, असेही अजित पवारांनी सांगितले. विधानसभेत सर्व आमदारांच्या मागण्यांची दखल घेतली जाईल, असेही आश्वासन पवारांनी सभागृहात दिले.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.